ते संतांचा मार्ग आहे. संतांच्या मार्गावरती आज आम्हाला चालायचं. संतांनी मार्ग कोणता दिलेला आहे? भेद करू नका म्हणतात. आम्ही भेद करतो. आम्ही जाती, कुळ, वंश, परंपरा यांच्या भेदामध्येच आज अडकून आहोत. पण संत काय सांगतात? माझी या जातीचा मज भेटू कोणी, आवडीचा धनी फेडावया, आवडे ज्या हरी अंतरापासून, तयाची ये म्हणी आर्त माझी. हे जगद्गुरु तुकोबाराय आम्हाला सांगतात. माझी या जातीचा मज भेटो कोणी म्हणतात. कोण भेटला पाहिजे म्हणतात? माझ्या जातीचा म्हणजे तुकाराम महाराज जात आली का? तुकाराम महाराज कोण्या जातीचे आहेत का? तुकाराम महाराज कोणी एखाद्या मक्तेदारीचे आहेत का? का कुठले संत एखाद्या जर शिक्का मारायला महापुरुष जेवढे झालेले आहेत त्यांच्यावर कुठला शिक्का बसलेला आहे का? पण सध्याचं वातावरण का म्हणजे संतांच्या मार्गावरून आम्ही भटकत चाललेलो आहोत, म्हणून ह्या परिस्थिती उद्भवलेली आहेत. आज जेवढे काही महापुरुष आहेत ते सर्व महापुरुष या ठिकाणी वाटण्याचं काम झालेलं आहे. जाती जातीमध्ये वाटण्याचं काम झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज मराठ्यांचे आहेत म्हणतात, अहिल्याबाई होळकर हटकर धनगरांचे आहे म्हणतात, महात्मा बसवेश्वर त्या तीन पट्ट्यावाल्याचे आहे म्हणतात. हे वाद आहेत महाराज. पण हे संतांनी काय सांगितलेले? ईश्वरामध्ये भेदच केलेले नाही संतांनी, कोण्या माणसामध्ये भेद केलेले नाही. म्हणजे संतांची शिकवण आहे. पण हे राजकारणाची पोळी भाजण्यासाठी, स्वतःच्या मतप्रवाह आणि मताधिक्य मिळवण्यासाठी जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून त्यांनी या ठिकाणी आपल्यामध्ये वाद निर्माण करत चाललेले आहे. आम्हाला आमच्यात इतक्या लांबचे वाद कशाला, मग दोन भावाच्या मधात तिसरा माणूस वाद लावून चाललेला आहे. आमचा वाद आमच्या घरापासूनच सुरू आहे. तर आम्ही गावात कधी पोहोचू, शहरात कधी पोहोचू, तालुक्यात कधी पोहोचू, जिल्ह्यात कधी पोहोचू, आमच्या महाराष्ट्रात कधी पोहोचू आणि नंतर देशात कधी पोहोचू. पण संतांनी काय सांगितलेलं आहे? वसुधैव आमची संस्कृती सांगितलेली आहे, आमच्या वेदांमध्ये सांगितलंय वसुधैव कुटुंबकम. हे विश्व आमचं कुटुंब आहे, परिवार आहे. हे आम्हाला कोणी सांगितलेलं आहे? संतांनी सांगितलं. कुठला भेद करायचा का नाही महाराज सांगतात.
नको भेद करू कोणत्या गोष्टीचा, नको भेद करू कोणत्या गोष्टीचा, नको भेद करू कोणत्या गोष्टीचा, नको भेद करू कोणत्या गोष्टीचा.